असं म्हटलं जातं की कोर्टाचे काम आणि 6 महिने थांब, त्यात दिवाणी स्वरूपाचे दावे दाखल झालेले असतील, म्हणजे जागा जमिनीच्या संदर्भातील दावे न्यायालयामध्ये दाखल झालेले असतील तर त्याचे कामकाज चालून तो दावा सुनावणीस येण्यासाठी म्हणजेच ग्रामीण भागामध्ये दावा बोर्डावर येणे असे म्हणतात. बोर्डावर येण्यासाठी बराच कालावधी जातो, वर्षानुवर्षे दावे चालत असतात. माननीय कोर्ट वादी व प्रतिवादी यांच्या दिलेल्या दावा व कैफियतीवरून मुद्दे काढतात आणि केस चौकशीसाठी नेमली जाते. सर्वात आधी वादीला त्यांचा लेखी स्वरूपामध्ये जबाब, ज्याला सरतपास आणि इंग्रजीमध्ये एक्झामिनेशन इन चीफ असे म्हणतात, तो द्यावा लागतो. त्यावर विरुद्ध पक्षाचे वकील हे उलट तपास घेतात. वादींना काही साक्षीदार द्यायचे असतील तर त्या साक्षीदारांचेही लेखी स्वरूपामध्ये जबाब दिले जातात, त्यांचीही उलट तपासणी विरुद्ध वकील घेतात. त्यानंतर वादी हे त्यांचा पुरावा बंद केला असल्याचे न्यायालयामध्ये लिहून देतात. त्यानंतर प्रतिवादीचा पुरावा सुरू होतो आणि प्रतिवादीसुद्धा स्वतःचा लेखी जबाब माननीय न्यायालयामध्ये देतो. त्यांचा उलट तपास वादीचे वकील घेतात. प्रतिवादीचे साक्षीदारसुद्धा लेखी स्वरूपामध्ये जबाब देतात. परंतु मित्रांनो, जेव्हा अशा प्रकारचा लेखी जबाब दिला जातो आणि त्यामध्ये काही चुका होतात, कधी टायपिंग चुका होतात, तर कधी आपण विरुद्ध पक्षाची कागदपत्रे त्या आपल्या सरतपासामध्ये म्हणजे एक्झामिनेशन इन चीफमध्ये कबूल करतो. आपल्याला माहीत आहे की कबूल केलेल्या गोष्टी या सिद्ध करण्याची आवश्यकता नसते, त्या आपोआप सिद्ध झाल्या असे समजले जाते. म्हणजेच आपण आपल्या लेखी जबाबामध्ये जर एखादी गोष्ट कबूल केली तर विरुद्ध पार्टीचा फायदा होतो. परंतु अशा प्रकारच्या लेखी जबाबामध्ये जर चुका झाल्या, टायपिंग चुका झाल्या किंवा विरुद्ध पक्षाची कागदपत्रे आपण कबूल केली आणि आपण दिलेला तो जो जबाब असतो तो जबाब तर शपथेवर दिलेला असतो, ते सरतपासाचे प्रतिज्ञापत्र असते. म्हणजेच आपण शपथेवर तो मजकूर लिहून दिलेला असल्यामुळे तो लिहून दिलेला जबाब रद्द करावा असे म्हणून आपल्याला माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करता येईल का? तो जबाब माघारी घेण्यास परवानगी द्यावी असे म्हणून माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल करता येईल का? आणि जर अशा प्रकारचा अर्ज आपल्याला करता येत नसेल तर त्यासाठी नेमके काय करावे लागेल? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया आणि या संदर्भातला माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने नेमके काय म्हटलेले आहे आणि अशा प्रकारे लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या जबाबामध्ये जर चुका झालेल्या असतील तर त्या चुका दुरुस्त करण्याचे पर्याय काय आहेत हे सुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या त्या न्यायनिर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्यामुळे या व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, जेव्हा आपण आपले जबाब लेखी स्वरूपामध्ये देतो, सरतपास प्रतिज्ञापत्र असे त्याला म्हटले जाते. तर ते देत असताना बऱ्याच वेळा आपण अपुऱ्या माहितीच्या आधारे सरतपास देतो, वकिलांना कागदपत्रांची पूर्तता करत नाही, कधीकधी टायपिंग चुका होतात आणि कधीकधी जी कागदपत्रे न्यायालयामध्ये दाखल केलेली असतात ती कागदपत्रे विरुद्ध बाजूची असतात किंवा आपण दाखल केलेली कागदपत्रे असतात, परंतु आपण ती फक्त संदर्भासाठी दाखल केलेली असतात, त्याला आपण जाणीवपूर्वक निशाणी नंबर पडू दिलेला नसतो. परंतु सरतपासामध्ये ती कागदपत्रे आपण दाखल केलेली असल्यामुळे अनावधानाने त्या कागदपत्रांबद्दलसुद्धा उल्लेख होतो. त्या कागदपत्रातील मजकूर खरा व बरोबर आहे असे आपल्या सरतपास प्रतिज्ञापत्रामध्ये म्हटले जाते. म्हणजेच जी कागदपत्रे आपल्याला नाकबूल आहेत त्या कागदपत्रांना कबूल आहे असे म्हणून आपण सरतपास देतो. अशा वेळी ही बाब जेव्हा आपल्या लक्षात येते तेव्हा आपण माननीय न्यायालयाकडे दिलेला सरतपास रद्द करावा किंवा दिलेला सरतपास विड्रॉ करण्यास म्हणजे माघारी घेण्यास परवानगी मिळावी म्हणून अर्ज देतो. परंतु अशा प्रकारे दिलेला सरतपास रद्द करावा किंवा दिलेला सरतपास माघारी घेण्यास परवानगी मिळावी याकरिता माननीय कोर्टामध्ये अर्ज देता येत नाही, तो अर्ज कायद्याने चालू शकत नाही. तर मग अशा प्रकारे आपल्याकडून टायपिंग चूक असेल किंवा विरुद्ध पार्टीची कागदपत्रे कबूल करण्याची चूक असेल किंवा एखादी गोष्ट अनावधानाने त्या सरतपासामध्ये नमूद केली गेली असेल जी आपल्याला नाकारायची होती, तर अशा वेळी आपल्याला काय करावे लागेल यासाठी माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाचे आपण अवलोकन करणार आहोत. त्या न्यायनिर्णयामधील पक्षकारांचे नाव आहे दिगंबर रामचंद्र बावस्कर. दिगंबर रामचंद्र बावस्कर विरुद्ध सोमा प्रभू पवार व इतर आणि निकालाची तारीख आहे 19 जुलै 2017. हा न्यायनिर्णय ऑल इंडिया रिपोर्टर 2018 NOC म्हणजेच नोट्स ऑफ केसेस पान नंबर 403वर रिपोर्टेड झालेला आहे. हा माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. तसेच हा न्यायनिर्णय 2018 व्हॉल्यूम नंबर 3 ऑल महाराष्ट्र रिपोर्टर पान नंबर 618 यावर सुद्धा रिपोर्टेड झालेला आहे. तर या न्यायनिर्णयाचा आपण सारांश पाहूया. या न्यायनिर्णयामध्ये एका पक्षकाराने विरुद्ध पार्टीची कागदपत्रे आपल्या सरतपासामध्ये कबूल केलेली होती आणि तो सरतपास दाखल केल्यानंतर प्रकरण उलट तपासासाठी म्हणजेच विरुद्ध पक्षाने जबाब घेण्यासाठी नेमण्यात आल्यानंतर त्यांच्या ती चूक लक्षात आली, त्यामुळे त्यांनी तो सरतपास रद्द करावा, माघारी घेण्यास परवानगी मिळावी म्हणून माननीय न्यायालयामध्ये अर्ज दाखल केलेला होता. तो अर्ज माननीय न्यायालयाने प्रथम कोर्टाने नामंजूर केला आणि त्याच्याविरुद्ध या केसमध्ये पक्षकार हे माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये गेलेले होते. त्या माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की in the light of the above I do not find that the impugned order could be termed as being perverse or erroneous. म्हणजे खालील कोर्टाने ती चूक दुरुस्ती करण्यास तो किंवा तो सरतपास रद्द करण्याबाबतचा जो अर्ज होता तो अर्ज नामंजूर केलेला होता. ती जी आदेश केलेला होता तो आदेश योग्य असल्याचं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं आणि पुढं असं म्हटलेलं आहे की the petitioner cannot be permitted to withdraw his affidavit filed before the court. म्हणजे एकदा जर का आपण सरतपास दिला तर ते सरतपासाचे प्रतिज्ञापत्र विड्रॉ करावे, म्हणजेच माघारी घेण्यास परवानगी मिळावी अशा स्वरूपाची मागणी करता येत नाही. पुढे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने यावर एक सोल्युशन म्हणजेच पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. पुढे माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की however, considering the law laid down, the plaintiff would have the option of explaining the error in the affidavit by stepping into witness box to lead further oral examination in chief or file an additional affidavit as a part of examination in chief and clarify the mistake, if any. म्हणजेच एकदा जर का आपण लिखित स्वरूपामध्ये दाव्यातील कोणत्याही पक्षकाराने किंवा साक्षीदारांनी लेखी सरतपास दिलेला असेल आणि त्यामध्ये जर चुका झालेल्या असतील, त्यामध्ये जर का टायपिंग मिस्टेक झालेले असतील किंवा त्यामध्ये विरुद्ध पार्टीची कागदपत्रे कबूल केली गेलेली असतील अनावधानाने, तर त्या परिस्थितीमध्ये तो सरतपास विड्रॉ करण्यास म्हणजे माघारी घेण्यास परवानगी मिळावी अशा स्वरूपाचा अर्ज कायद्याने चालू शकत नाही. परंतु माननीय मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की कायद्याप्रमाणे जे वादी होते त्या केसमधले दावा दाखल करणारे, तर त्यांना हा पर्याय आहे की ती चूक का झाली, कशी झाली हे ते वेगळ्या प्रतिज्ञापत्राद्वारे, वेगळ्या ॲडिशनल एक्झामिनेशन इन चीफद्वारे माननीय न्यायालयामध्ये दाखल करू शकतात किंवा ते माननीय न्यायालयाच्या साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये जादा सरतपास देण्यासाठी येऊ शकतात आणि झालेल्या चुकीबद्दल ते खुलासा करू शकतात. आणि अशा प्रकारे पहिल्यांदा जो सरतपास दिलेला होता त्यामध्ये चूक झालेली आहे आणि तो विड्रॉ करण्यास परवानगी मिळावी असा म्हणून जो प्रथम कोर्टामध्ये जो अर्ज दिलेला होता तो अर्ज नामंजूर करण्याचा प्रथम कोर्टाचा निर्णय जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने कायम केलेला आहे. म्हणजेच थोडक्यात या व्हिडिओमधून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की एकदा जर का आपण सरतपास प्रतिज्ञापत्र दाखल केले, त्या केसमधील पक्षकारांचे असो किंवा साक्षीदारांचे असो, त्यामध्ये काही चुका झालेल्या असतील, त्यामध्ये अनावधानाने काही विरुद्ध पार्टीची कागदपत्रे कबूल केली गेली असतील आणि ती का कबूल केली गेली, कोणती टायपिंग चूक झाली, हे जर का आपल्याला पुन्हा सांगायचं असेल तर पहिला दिलेला सरतपास हा माघारी परत घेण्यास परवानगी मिळावी किंवा तो रद्द करावा आणि दुसरा सरतपास देण्यास परवानगी मिळावी अशा स्वरूपाचा अर्ज देता येत नाही. तर पहिल्या दिलेल्या सरतपासाच्या सोबत साक्षीच्या पिंजऱ्यामध्ये येऊन मला ॲडिशनल चीफ एक्झामिनेशन म्हणजे जादाचा सरतपास द्यायचा आहे असं म्हणून परवानगीचा अर्ज देता येईल आणि त्या आधारे जे सरतपासामध्ये लिखित सरतपासामध्ये ज्या चुका झालेल्या आहेत त्याच्याबद्दलचा खुलासा देता येईल किंवा तसाच स्वरूपाचा एक लेखी जो ॲडिशनल चीफ एक्झामिनेशन ज्याला आपण म्हणतो की लेखी स्वरूपाचा जादा सरतपास देऊन जे पूर्वीच्या सरतपासामध्ये चुका झालेल्या आहेत तर त्या का झाल्या, कशामुळे झाल्या आणि तो जो मजकूर आहे चुकीचा लिहिला गेलेला तो मला मान्य कबूल नाही अशा स्वरूपाचा ॲडिशनल एक्झामिनेशन इन चीफ जादाचा सरतपास हा देता येतो. असा मार्गसुद्धा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने या महत्त्वपूर्ण अशा केसमध्ये सांगितलेला आहे. तर जर का आपली सरतपासामध्ये चूक झाली, जर का सरतपासामध्ये अनावधानाने जी कागदपत्रे आपल्याला कबूल करायची नव्हती ती चुकून कबूल केली गेली तर घाबरून जाऊ नका. हा न्यायनिर्णय आपल्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा, कारण तुमचं लाईक आणि तुमचं सबस्क्राईब हे आमच्यासाठी उत्साह देणारं असं ठरत असतं. आणि आपण कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जर हा व्हिडिओ ऐकत असाल, म्हणजेच Facebook आणि Instagramवर जर का आपण ऐकत असाल हा व्हिडिओ तर आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद.